नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक तेवीस जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पुढाकाराने चंदगडच्या समस्या सोडवण्यासाठी आढावा बैठक. शिक्षण, आरोग्य, महसूल आणि वन विभाग धारेवर, अधिकाऱ्यांना तातडीने कार्यवाहीचे निर्देश. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ग्रामस्तरावर काम करण्याचे दिले स्पष्ट आदेश. दुंडगे येथे गव्याच्या हल्ल्यात गणपती कोकितकर गंभीर जखमी. डॉक्टर नंदाताई कुप्पेकर बाभुळकर यांनी रुग्णालयात भेट देऊन दिला आधार. वन विभागाने त्वरित उपाययोजना करून गव्याच्या हल्ल्यावर नियंत्रण आणावे, शेतकऱ्यांची मागणी. दौलत अथर्वच्या चिमणीतून बाहेर पडणाऱ्या धुराचा बंदोबस्त करा. ताम्रपर्णी नदीचे प्रदूषण आणि हवेत उडणाऱ्या राखेची समस्या थांबवा. पाचशेहून अधिक नागरिकांच्या सह्यांसह भरमाना गावडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांकडे निर्देश सादर. यशोदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये वार्षिक क्रीडा व विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. खेळ भारतीय संस्कृतीत समान भावना निर्माण करतात, हसूर चंपूच्या सरपंच प्रभावती बागी. विविध गुणदर्शन कार्यक्रमास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापूरकर रहिवाशी विकास सेवा संस्थेच्या वतीने प्रेरणादायी वॉकथॉनचे आयोजन. आदर्श उद्योगपती कैलासवासी रतन टाटा यांना समर्पित अनोखी स्पर्धा. पुरुष, महिला आणि उत्तेजनार्थ गटातील विजेत्यांचा सन्मान. चंदगडच्या र भा माडखोलकर महाविद्यालयात करिअर गायडन्स कार्यक्रम संपन्न. बजाज फिन्सर्वचे लीड ट्रेनर सचिन नाडगौडा यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. स्वप्ने उराशी बाळगून जिद्दीने प्रयत्न केल्यास यश हमखास. आजरा येथील रोझरी इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांना विविध पारितोषिके प्रदान. खाद्य महोत्सवाने कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक युगात यश मिळवण्यासाठी मेहनत घ्यावी, पाहुण्यांचे मार्गदर्शन.